Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत नागपूरच्या मध्यवर्ती संग्रहालयामध्ये. आपण मागे पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचा जो प्रतापगड आहे आणि त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी जो अं, प्रताप केला होता छत्रपती शिवाजी महाराजांनी, हिंदवी स्वराज्यावर चाल करून आलेला आदिलशाही सरदार अफजल खान, तो अफजल खान अं, ज्या वाघनखांनी महाराजांनी टराटरा फाडला होता ती वाघनखं या अं, संग्रहालयामध्ये आज अं, लोकांना पाहायला मिळत आहे. शिवप्रेमींना, इतिहासप्रेमींसाठी ते वाघनखं या ठिकाणी खुलं करण्यात आलेलं आहे आणि आज पाहू शकता या ठिकाणी उद्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा दिवस म्हणजे हा जन्मोत्सव जो साजरा करत आहे लोक यंदा, तो अं, शिवकाळातील ऐतिहासिक शस्त्रास्त्र, वाघनख या सगळ्या गोष्टींचा अं, अनुभव घेऊनच अं, या यंदाचा शिवजन्मोत्सव साजरा होणार आहे. तर या नागपूरच्या मध्यवर्ती संग्रहालयामध्ये आपण आज आलेलो आहोत आणि या ठिकाणी जी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान वधाच्या वेळी जी वाघनखं वापरली होती आणि समकालीन काही शस्त्रास्त्र या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवली आहे, तर त्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण अधिक माहिती घेऊया सरांकडून. सर नमस्कार.
नमस्कार, मी मयुरेश खडके, मध्यवर्ती संग्रहालय नागपूर येथला अभिरक्षक. महाराष्ट्र शासन आणि पुरातत्व वस्तू संग्रहालय संचालय यांच्या प्रयत्नाने शिवाजी महाराजांची वाघनखं जी आहे ती शिवशस्त्र शौर्य गाथा या प्रदर्शनाच्या अंतर्गत इथं प्रदर्शित करण्यात आली आहे. या प्रदर्शनाचा मुख्य आय उद्देश म्हणजे असा की आपल्या मावळे जे आहेत, आपले सरदार जे आहेत, त्यांनी ज्या शस्त्रांचा वापर करून ज्या शस्त्रांच्या बळावर आपलं स्वराज्य टिकवलं, वाढवलं, ती शस्त्रास्त्रांचे आहे त्यांची महत्त्व आपल्या तरुण पिढीला, आपल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना व्हावी त्या दृष्टीने या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. आणि या प्रदर्शनामध्ये मराठाकालीन जवळपास एकशे नव्वद शस्त्रांचं प्रदर्शन जे आहे ते इथे प्रदर्शित करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये विविध प्रकारचे भाले, तलवारी, ढाली, कुऱ्हाडी, तीर आणि या संग्रहालयाचं वैशिष्ट्य असलेले अग्निबाण, काही बंदुका, दांडपट्टे असे विविध प्रकारचे शस्त्र जे आहेत ते प्रदर्शित करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्यासोबतच त्यांची सविस्तर माहिती जी आहे ती इथं प्रदर्शित करण्यात आलेली आहे. तर ज्यामुळे जे येणारे पर्यटक आहेत, शिवप्रेमी आहेत, त्यांना या शस्त्रांचं महत्त्व आणि हे शस्त्र जे आहेत ते आपल्या परकीय आक्रमणावर कशी टिकाव धरू शकतील याची प्रचिती जी आहे ती इथं येणार आहे.
हम्म.
तर मी सर्व शिवप्रेमी, सर्व विद्यार्थ्यांना, जनतेला आवाहन करेल की जास्तीत जास्त या संख्येने जे आहे हे प्रदर्शन पाहण्यासाठी यावे आणि आपल्या गौरवशाली इतिहासाचा जो आहे त्याची प्रचिती घ्यावी.
सर, पुढचे किती महिने हा हे प्रदर्शन लोकांसाठी, शिवप्रेमींसाठी, इतिहासप्रेमींसाठी खुलं राहणार आहे?
माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सात फेब्रुवारी रोजी या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं आणि तिथपासून पुढे आठ महिने हे प्रदर्शन जे आहे ते सर्वांसाठी खुलं असणार आहे. त्यासोब आणि त्यासोबतच एक विशेष बाब म्हणजे की आम्ही उद्या शिवजयंती असल्याकारणाने हे प्रदर्शन जे आहे ते सर्वांसाठी जे आहे ते मोफत ठेवलेलं आहे. तर जास्तीत जास्त या संख्येने हे प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
आठवड्यातून किती दिवस हे सुरू असतं?
आपण हा पूर्ण आठवडा सुरू ठेवलेला आहे, पूर्ण आठवडा सुरू असणार आहे.
अच्छा.
या प्रदर्शनाला आपण सुट्टी हे केली नाही. विशेष बाब म्हणून आम्ही की संग्रहालयाची सुट्टी सोमवारी असते, पण यावेळेस आपण सोमवारी देखील हे प्रदर्शन जे आहे ते सर्वांसाठी खुलं ठेवलेलं आहे.
इंद्रजिमी जंब पर, वाधवसु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
हृदयात माऊली रहतीस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा मृगदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कन्हजिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
सर नमस्कार, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपलं सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत आहे. आपलं सुद्धा.
धन्यवाद सर.
अं, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी आला आहात?
अ, लोकमान्य टिळक जनकल्याण शिक्षण संस्था नागपूर, माननीय सतीशबाबू चतुर्वेदी यांची संद्वारा संचालित प्रियदर्शिनी शिक्षण महाविद्यालय सोनेगाव नागपूरच्या बी एड आणि एम एड विद्यार्थी आणि प्राध्यापकगणांनी आज या ठिकाणी नियोजितप्रमाणे या शस्त्र प्रदर्शनीला भेट दिलेली आहे. एक नाविन्यपूर्ण संधी नागपूरकराला या निमित्ताने उपलब्ध झाली. त्यामुळे इतिहासाच्या दृष्टीने आणि अभ्यासक्रमाच्या दृष्टीनेही देखील ही भेट अत्यंत महत्त्वाची होती आणि आज या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी अ, शस्त्र प्रदर्शनीसह इतिहासकालीन पुरातन विभागाचे जेवढे शिल्प आहेत अ, तेही बघितले आणि एक नाविन्यपूर्ण अनुभव त्यांना मिळाला. अ, एक आणि त्यानंतर शस्त्र शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी आणि कार्यकाळाशी संबंधित या ठिकाणी जेवढे शस्त्र होते त्याच्यात खास करून वाघनखं या सगळ्या बाबी अ, या निमित्ताने या विद्यार्थ्यांना बघायला मिळाल्या. निश्चितच या अ, प्रदर्शनीचा आणि अनुभवाचा या भावी शिक्षकांना लाभ होईल, निश्चितच असा असं आमचं मत आहे.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.